नमस्कार मित्रांनो, मी आपला मंगेश साबळे बोलतोय. आज आलोय आम्ही एम एस सी बी महावितरण कार्यालयामध्ये. मागच्या जवळपास महिनाभरापासून आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये फिरतोय, तर तिथं आम्हाला अशी वस्तुस्थिती जाणवली, माझी मलाच लाज वाटली की बऱ्याच ठिकाणी लाईट नाहीये, बऱ्याच ठिकाणी पोल पडलेले आहेत, बऱ्याच ठिकाणी अंधारामध्ये वाड्या वस्त्यावर लोक राहत आहेत. आणि म्हणून नरला, भावडी, आडगाव, बोरगाव, शेलगाव, शेवता, तळेगाव आणि वडोद बाजार या ठिकाणच्या सर्व बांधवांच्या समस्या घेऊन एम एस सी बी कार्यालयासमोर गोदडी घेऊन आम्ही आलोय, उशी घेऊन आम्ही आलोय आणि मी इथंच झोपणार आहे. इथल्या अधिकाऱ्यांना अल्टिमेटम आहे की आमच्या जीवन मरणाचा लाईटचा जो विषय आहे, जर अंधारामध्ये लोक राहत असतील तर आम्ही जगायचं कसं? आणि म्हणून या अधिकाऱ्यांना एक चेतावणी निवेदन घेऊन आम्ही आलेलो आहे की जर पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये वाडी वस्त्यावर गट्टूचे कामं, ट्रान्सफॉर्मरचे कामं, पडलेल्या ताराचे एम एस सी बी कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणून आम्ही हटणार नाही आहोत. आज माझ्या मतदार बांधवांना मतदान मागण्यासाठी गेला असताना मलाच लाज वाटते की जे हे अंधारात राहत आहे आणि आपण यांना मतदान मागतोय. मी त्यांना बोललो होतो, निवडून आलो तर तिथं बसून करून देईन, नाही आलो तर डफडं वाजून करून देईन, मात्र तुमचे सगळे काम करून देईन. आज त्या अनुषंगानं या कार्यालयामध्ये, या वितरण कार्यालयामध्ये, महावितरण कार्यालयामध्ये आम्ही आलेलो आहे. सोबत गोदडी आणली आहे, उशी पण आणली आहे आणि आम्ही इथंच झोपणार आहे. पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये माझ्या सर्कल मधल्या सर्व लाईटचे काम जर का सुरळीत झाले नाही, त्यांचे सर्वे जर का सुरळीत झाले नाही, तर इथं मुक्काम या ठिकाणी आम्ही करणार आहे. माझी चेतावणी आहे प्रशासनाला, लाख लाख दोन दोन लाख रुपये पगार तुम्ही या ठिकाणी घेता, मात्र सुविधा जर का शेतकऱ्यांना देत नसाल, गरीब शेतकऱ्याला मतदानासाठी लाईटची मांडवली करावी लागत असेल, आम्ही पन्नास मतदान देतो, शंभर मतदान देतो, मात्र आमची लाईट चालू करून द्या, आमच्या घराला लाईट द्या. हे जर भारताचं वास्तव असेल तर अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे. इथल्या अधिकाऱ्यांना माझी चेतावणी आहे, जर का अठ्ठेचाळीस तासामध्ये तुम्ही सर्वे करून सर्वे लाईटचे पोल, जिथं गट्टूची आवश्यकता आहे, जिथं ट्रान्सफॉर्मरची आवश्यकता आहे, जिथं फ्यूजची आवश्यकता आहे, हे सर्व प्रॉब्लेम जर क्लिअर केले नाही तर त्या गावातील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी मी बोलावून घेईल. अठ्ठेचाळीस तासामध्ये हे काम करणं अत्यंत गरजेचं आहे. मानवी आयुष्याला लागू असणाऱ्या सर्व गोष्टीसाठी अत्यंत महत्वाचं हे काम आहे, याच्याशिवाय माणूस जगू शकत नाही. आज आम्ही बघितलं वाड्या वस्त्यांमध्ये अक्षरशः अंधारामध्ये लोक राहत आहेत. ही अवस्था या देशाची, ही अवस्था या महाराष्ट्राची, ही अवस्था या वडोद बाजार सर्कलची झालेली आहे.
आणि म्हणून इथले जे कार्यकारी अभियंता आहेत, उपकार्यकारी अभियंता आहेत, त्यांना विनम्र चेतावणी या ठिकाणी मी देतोय. पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये ज्या ज्या गावाचं निवेदन मी तुम्हाला दिलंय त्या त्या गावामध्ये ट्रान्सफॉर्मर, लाईट, पोल व्यवस्थित सगळं झालं पाहिजे. धन्यवाद मायबापा. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. उपकार्यकारी अभियंता यांनी सांगितलेलं आहे की पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये प्रत्येक गावामध्ये जे जे प्रॉब्लेम आहे सर्वे करून योग्य ती कारवाई अठ्ठेचाळीस तासाच्या आत करण्यात येईल. त्यांच्या आश्वासनाला किंमत देऊन या ठिकाणी आपण सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो की जे एम एस सी बी कार्यालयाचे अधिकारी गावात येतील त्यांच्याकडनं व्यवस्थित आपापल्या कामांचा सर्वे करून घ्यावा. धन्यवाद मॅडम.
नमस्कार मंडळी. मंडळी मानावं लागेल मंगेश साबळे यांना, कारण दोन दिवस झाले फक्त जिल्हा परिषद पडून काहीतरी मतानं हा माणूस पडला, पण पराभव होऊन बी न खचता उपोषणाला बसला आणि एकटाच आहे बनेलावर ते सुद्धा. या माणसाला काहीही वाटत नाही, कारण हा माणूस खरोखर लोकांनी गमावला. आता लोकांना खरोखर शंका निर्माण होत असतील की आपण कामाचा माणूस आपण कामाचा माणूस गमावला. शेवटी या माणसाला यश फक्त काही शंभर किंवा दीडशे मतानं हा माणूस पराभव झाला. आणि या निवडणुकीमध्ये त्यांच्या गावाकडे फक्त पैशानं निवडणूक गेली आणि लोक पैशाने विकत घेतले गेले आणि लोक पैशाच्या मागं चालले गेले आणि शेवटी दुसऱ्या माणसाला निवडून आणलं. शेवटी कामाचा माणूस यांनी गमावला. आजसुद्धा लोकांना असं वाटत आहे की मंगेश साबळे जिल्हा परिषद सदस्य हवे होते, पण शेवटी गरज संपल्यावर लोक फेकून देतात अशातली गोष्ट, पण आठवण आल्याशिवाय राहत नाही त्या माणसाची. आज हा माणूस उपोषणाला बसला, शेवटी प्रॉब्लेम सॉल्व्ह करूनच घरी येतो. बाकी तसा हा माणूस आज रोजी हा माणूस घरी येत नाही, कारण कित्येक आंदोलनं झाले असतील आपल्या महाराष्ट्रात नाही भारतात सुद्धा असा सरपंच सापडणार नाही. प्रत्येक आंदोलनात हा माणूस पुढं असतो. कोणत्या विहिरीचे पैसे असो, कोणत्या गोरगरिबाचे प्रश्न असो, कशाचे प्रश्न असो, हा माणूस शंभर टक्के पुढे असतो. आणि या माणसाचा पराभव या मंडळींनी फक्त पैशाच्या लालचीने केला, नाहीतर दोनशे अडीचशे मतांना हा माणूस फक्त खाली आला. नाहीतर आज रोजी जिल्हा परिषद सदस्य असता तर एखाद्या जिल्ह्याचा जसा खासदार किंवा मंत्री असतो तसा हा माणसाचा दबदबा सध्या पण आहे. पण शेवटी हा माणूस खचून न जाता शेवटी त्याने त्याचे काम चालू केलेले आहे. आणि हे कामं त्याचं म्हणणं आहे की मी पडू का येऊ, पण माझी कामं मी चालू ठेवणार, गोरगरिबासाठी झटणार, शेतकऱ्यासाठी झटणार, कोणत्या समस्या असतील पाण्याच्या, नळाचा, गरिबांच्या, त्यांच्यासाठी झटणार. हा माणूस सध्या ग्रामीण विभागात छत्रपती संभाजीनगरमध्ये उपोषण मांडलेलं होतं आज, तर तो प्रॉब्लेमसुद्धा त्यांनी आजच्या आज सॉल्व्ह केलेला आहे. आणि त्याला कोणत्या जास्त कार्यकर्त्यांची गज गरज भासली नाही किंवा माझ्यासोबत चला, तुम्ही बसा, काहीच नाही. तो माणूस एकटा आंदोलनाला जातो, एकटाच आंदोलन करतो आणि यशसुद्धा त्याच्या एकट्याच एकट्याच्याच मेहनतीवर येतं आणि बाकीच्या लोकांना आनंदाचे मोहे सुटायला लागतात. शेवटी हा माणूस कामाचा यांनी गमावला, यांना सुद्धा आठवण आल्याशिवाय. खरोखर कामाचा माणूस हा होता, कारण यांना गमावून लोकांना आता पस्तावा येत आहे. कारण या ठिकाणी निवडणुकीमध्ये पैसा जितला, माणूस हरला, अशातली गोष्ट झालेली आहे. पण हा माणूस विरोधक आणि विरोधक आणि स्वतःचा जो सोबत कार्यकर्ता असतो तो आपलाच म्हणतो. असं म्हणत नाही की यांनी मला मतदान दिलं नाही, याचं मी काम करणार नाही, तसं नाही. या माणसाची मंगेश साबळे हा माणूस काही लहान माणूस नाही. बाकीच्या सरपंचाच्या तुलनेत हा माणूस बसू शकत नाही. कारण जिथे दहा मजूर लागायचे तिथे हा माणूस एकटा स्वतः जातो आणि स्वतः त्याचं काम करतो. सरपंच असो का काही असो, स्वतः बाह्यावरी खचतो. आंगडे शर्ट भरला, पॅन्ट भरला, काही या माणसाला गम नाही, काहीच नाही. त्याचं म्हणणं आहे, आपण लोकांनी एक एक मतदान आपल्याला दिलेलं आहे, मग आपण लाजायचं कशाला? कामं करायची, दिन रात्र मेहनत न करता सगळ्या गोष्टी. लोकांची काही मेहनत नसली चालेल, पण माझ्या मेहनतीवर मी स्वतःच्या मी स्वतःच्या हिमतीवर करणार. कारण या माणसाला कोणत्या आमदारा खासदाराची काही गरज पडलेली नाही आज रोजी. तो स्वतः उपोषण मांडतो. तहसील असो, तुमचं कार्यालय कोणतं असो, काही पोलीस स्टेशनचे कामं असो, कोणते पण, हा माणूस स्वतः जातो आणि तिथे चालल्या जातात आणि स्वतःचं काम जे कोणतं पण असो ती मार्गी लावल्याशिवाय जात नाहीत. कारण मराठा मराठा क्रांती मोर्चामध्ये जेव्हा मनोज जरांगे दादा यांच्यासोबत आंदोलन यांनी केले होते, तर स्वतःची मंडळी सांगायचा विषय नाही, गाडी या माणसाने पेट्रोलने चेतून दिली होती अख्खी, फक्त विरोध करण्यासाठी. लोक टायरं गिरं जाळतात, पण या माणसाने स्वतःची गाडी चेतून दिली होती फक्त आंदोलनासाठी. त्याचं म्हणणं आहे, माझ्या शेतकऱ्याच्या लेकराला हा न्याय भेटला पाहिजे, कारण आपल्याला आरक्षण भेटणं हे महत्त्वाचं आहे. या माणसांचं असंच, कारण जोपर्यंत आपल्याला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत हा माणूससुद्धा गप्प बसत नाही. जेव्हा जेव्हा आपल्याला आरक्षण भेटेल तेव्हा आपले मुलं मंडळी सगळे नोकऱ्याला लागतील, तेव्हा आपल्याला चैन बसेल, असा या माणसाचा परिक्रम आहे. मनोज दादा जरांगे यांच्यासोबत हा माणूस खांद्याला खांदा लावून काम करतो. कारण आरक्षण येणं हे महत्त्वाची काळाची गरज आहे. दुसरं कोणतं काम झाले नाही तरी चालते, पण या माणसाचं म्हणणं आहे, आरक्षण आपल्याला भेटणं आवश्यक आहे. हक्काचं आपले आहे तर हक्काचं आपण घेणारच. कारण स्वतःची गाडी एवढी मोठी चेतून देणं काही सोपी गोष्ट नाही. त्यानंतर लोकांचे विहिरीचे पैसे न भेटले तर या अधिकाऱ्यासोबत लाच मागितली होती, तर शेवटी या माणसाने इथला पैसा उधळला तिथे की सगळ्या महाराष्ट्रभर हा माणूस व्हायरल झालेले होते. कारण यांनी.
यांनी आंदोलनाचे आंदोलनकर्ते महाराष्ट्रभर पहिले गाजलेले असतील तर ते आपले मंगेशदादा साबळे. यांच्याच सोबत राहून बाकीचे कार्यकर्ते सुद्धा डेअरिंगबाज निघत आहेत. कारण असे दिखावा गिखावा जर असेल तर नाही, या माणसाचा दिखावा काहीच नाही. बाकीच्या सोशल मीडियावर सुद्धा या माणसाचे खूप व्हिडिओ आणि काही गोष्टी व्हायरल होतात, पण या माणसाच्या व्हिडिओ आणि गोष्टी मागे व्हायरल व्हायचे सत्यता आणि त्यामध्ये असं नाही की नुसता दिखावा आहे का काही ना, जे असेल ते रोखठोक आणि सत्य. कोणता अधिकारी असो का काही असो, समोर डायरेक्ट हा माणूस रोखठोक आमने सामने बोलतो आणि जो कामाचा मार्ग असेल किंवा कामाचा निर्णय असो तो रोखठोक समोर बोलून टाकतो. जर निर्णय लागत नसेल तर शेवटी आंदोलन केल्याशिवाय मुकाट्यानं बसत नाही. असं आहे म मंडळी. याच्याबद्दल बोलायच्या जितक्या गोष्टी असतील तितक्या कमीच आहेत. आपला व्हिडिओची वेळ झालेली आहे. तर मंडळी, आमचा व्हिडिओ हा आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्रायबर, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.